दिनांक 1/3/2019 रोजी ताडसौंदणे रोड BIT कॉलेजजवळ बायपास रोड येथे एक फिर्यादी सूर्यदीप मारुती कोथमिरे यास दोन अज्ञात इसमांनी गाडी अडवून लोखंडी कोकरी दाखवून 5,000 रुपये लुटले होते. त्यानंतर फिर्यादीने पोलीस स्टेशन येऊन तक्रार देण्यासाठी आले असता त्यांनी सांगितले की आरोपींचं चेहरेपट्टी सांगितले कशा प्रकारे आहेत. त्याप्रमाणे आम्ही फिर्यादीचा गुन्हा दाखल करून घेतलो आणि तात्काळ मी स्वतः DB in charge व DBमधील कर्मचारी हवालदार सय्यद, पोलीस नाईक माने व पोलीस नाईक आलाट असे आमचे टीम घेऊन तात्काळ माननीय पोलीस यांच्या आदेशाने व माननीय पोलीस यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ टीम रवाना झालो. व आम्हाला असं माहिती मिळाली की आगळगाव रोड पुढे भन्साळी व खडसोनी या गावातील दोन इसम होते की ज्यांनी एक गाडी अडवून पैसे लुटले होते त्यांचे. त्याप्रमाणे आम्ही जाऊन त्या गावात जाऊन त्या दोन आरोपींची खबऱ्यामार्फत माहिती काढून दोन आरोपींना रात्री 1-1:30च्या दरम्यान दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलो. ताब्यात घेऊन रीतसर त्यांचं मेडिकल करून काल रोजी त्यांनी आज रोजी पहाटे ते 2:55 वाजता अटक केलेला आहे. पुढील तपास चालू आहे. माननीय उजीर कोर्टात आज रोजी आम्ही हजर करत आहोत.